नमस्कार मित्रांनो, सफर प्रतीक सोबत या यूट्यूब चॅनलला मी प्रतीक आपल्या सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, आज खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय. आवाज ऐका पहिला आधी. मित्रांनो, गेल्या आठ दहा दिवसापासून आपल्याला फक्त अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्रचाराचाच आवाज ऐकायला येतोय. अनेक आश्वासनं सुद्धा ऐकायला भेटतायत. वेगवेगळ्या गोष्टींवर चर्चा होतीये. प्रत्येक जण असं बोलतोय, प्रत्येक उमेदवार हे सांगतोय की मी निवडून आल्यानंतर हे करन, ते करन, ह्या गोष्टी करन, त्या गोष्टी करन. तर तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न झाला. तर माझं एक वैयक्तिक मत आहे, निवडून कुणी पण येऊ द्या, कोणाचीही सत्ता येऊ द्या, पण जी गोष्ट आज महाराष्ट्रामध्ये खेडेगावांमध्ये आहे, तळागाळातल्या लोकांपर्यंत आज ज्या गोष्टी पोचलेल्या नाहीत, तर त्या निवडणूक झाल्यानंतर आपण वैयक्तिक कुणी येऊ अगर नका येऊ निवडून, तर तुम्ही त्या एरियामध्ये जाऊन, तुमच्या विभागामध्ये जाऊन प्रत्यक्षात स्वतः अनुभव घ्या, त्या लोकांची परिस्थिती काय आहे, कोणत्या गोष्टी त्यांना गरजेच्या आहेत, कोणत्या गोष्टी आज त्यांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे, त्या सगळ्या गोष्टींचा आढावा घ्या. त्यानंतर आश्वासन लिस्ट तयार करा आणि त्याच्यावर काम करा. मित्रांनो, हा पाठीमागे हायवे पाहताय आपण, भरपूर गाड्या वाहतूक वाढलेली आहे. तर हायवे हायवे नंबर पाचशे अठ्ठेचाळीस आहे. हा मुंबईवरनं उस्मानाबादला जातोय रोड हा. तर हा सिमेंटी रोड आहे, पूर्ण सिमेंटी रोड आहे. काही ठिकाणी डांबरीकरण सुद्धा झालेलं आहे. तर रस्त्याचं काम एकदम सुपर झालेलं आहे, ओके झालेलं आहे रस्त्याचं काम. तर यावर एकच प्रॉब्लेम झालेला आहे, हा रो रोड जो झाला आहे तर तिथं मध्ये डिवायडर नाही टाकलेला त्यांनी, त्यामुळे ओव्हरटेक करताना भरपूर ॲक्सिडेंट होतात. आता हा श्रीगोंदा ते काष्टीपर्यंत जो रोड झाला आहे याच्यावर खूप खूप जबरदस्त ॲक्सिडेंट झालेले आहेत. तर बरेच लोक आपला जीव गमावून बसलेले आहेत. तर मला माझ्या सर्व उमेदवारांना एकच विनंती आहे, तुम्ही निवडून येणारे शंभर टक्के आहेत, पण ज्यावेळेस तुमची सत्ता येईल आणि त्या सत्तेमध्ये तुम्ही राहताल त्यावेळेस ज्या तळागाळातल्या लोकांच्या समस्या आहेत, ज्या समस्या अशा आहेत सॉल्व्ह करण्याचा पुरेपूर प्रयत्न करा मित्रांनो. तर सर्व उमेदवारांना हात जोडून एकच विनंती आहे. आणि जे असे हायवे रोड झालेत, ज्या ज्या सिटीमध्ये हायवे रोड झाला आहे, ज्या गावांमध्ये हायवे रोड झाला आहे, तर गर्दीच्या ठिकाणी, शाळेच्या ठिकाणी, कॉलेजच्या ठिकाणी आणि मंदिराच्या ठिकाणी तर कृपया पी डब्ल्यू डीला सांगून गतिरोधक हे बनवाच. कारण की ज्यावेळेस स्पीडमध्ये गाडी जाते, अचानक रोड क्रॉस करताना बऱ्याच विद्यार्थ्यांना आपला जीव गमावा लागतो, बऱ्याच भाविकांना आपला जीव गमावा लागतो आणि स्टँडवर गर्दीच्या ठिकाणी गाडी कंट्रोल होत नाही आहे. तर त्यामुळे अशा ठिकाणी गतिरोधक हे झालेच पाहिजे. आणि जी डिवायडरची लाईट आहे ती तर ती लाईटसुद्धा चेंज व्हायला पाहिजे. जो पट्टा असतो पांढरा तो सुद्धा चेंज व्हायला पाहिजे. कालांतराने ते रस्ता वाहतूक वाढल्यामुळे झिजून जातात. तर एवढी विनंती आहे. आणि मित्रांनो, या सर्व उमेदवारांना एकच विनंती आहे, जर तुम्ही सत्तेमध्ये आलात आणि ज्या तळागाळातल्या लोकांच्या समस्या आहेत त्या सॉल्व तुम्ही करणारच, कारण की त्या तुम्ही स्वतःच्या डोळ्याने पाहिल्यात, स्वतः अनुभवल्यात. तर एक अशी एक गोष्ट आहे, बऱ्याच खेडेगावामध्ये परिस्थिती नसते मित्रांनो, परिस्थिती अभावी म्हणजे खूप गरीब परिस्थिती आहे आणि ज्यांच्याकडे जागा नाही आहे अशा लोकांना शौचालय बांधता येत नाही आहेत आणि सार्वजनिक शौचालय आहेत पण त्याचा वापर व्यवस्थित होत नाही आहे, तर त्याला थोडासा नियम लागू करून द्या. आणि काही ठिकाणी शौचालयच नाहीत तर जेंट्स लोकांचा काहीच प्रॉब्लेम नाही, पण ज्या महिला असतात इच्छा नसताना थंडी, पाऊस, ऊन या दिवसांमध्ये त्यांना पहाटेच उजेड म्हणजे दिवस उगवायच्या आधीच त्यांना शौचालयाला जावं लागतं. अडचणीच्या जागेत असतात तिथं बरेच सरपटणारे प्राणी, विंचू असे अनेक प्रकारचे प्राणी असतात. तर अशा ठिकाणी त्यांना रात्री दिवस उगवायच्या आधीच शौचालयाला जाऊन यावं लागतं, आजारी पेशंट असतो. तर ह्या तर मित्रांनो खेडेगावामध्ये हा प्रश्न खूप मोठा आहे, कारण की परिस्थिती नाही. रोजंदारी करून महिला कामाला जातात, दिवसभर काम करतात, संध्याकाळी येऊन त्यात दमून भागून घरातलं उरकतात, नंतर झोपतात आणि त्यांना दिवस उगवायच्या आधी शौचालयाला जावं लागतं. का? कारण की जागा नाहीये, शौचालय नाहीये. तर अशा ठिकाणी त्या जे सत्तेत आहेत किंवा ज्यांची सत्ता येणार आहे त्यांना सर्वांना एक विनंती आहे की नाहीये ज्या गावांमध्ये शौचालय नाहीये, सार्वजनिक शौचालय बांधण्यासाठी जागा आहे, तर अशा गावांमध्ये सर्वे करा आणि प्रत्येक पाच घरांमध्ये एक शौचालय द्या, जेणेकरून पाच घरांनी ठरवून घ्यायला हवं की प्रत्येकाला एक एक दिवस शौचालय साफ करण्याची किंवा शौचालयाची काळजी घेण्याचे वार ठरवून दिला जाईल. तर असा सर्वे करून प्रत्येक पाच घरांमध्ये एक शौचालय वापरायला द्या, ही विनंती आहे. अशा सोयीसुविधा तुम्ही पोहोचवा, निदान त्याचा उपयोग तुम्हाला पुढच्या भविष्य काळामध्ये होईल. उमेदवारी तुमची जाहीर झाल्यानंतर तुम्हाला त्याचाच उपयोग होणार आहे. तर एवढं बोलून माझी विनंती मी आपल्यासमोर या चॅनलमार्फत पाठवतोय. तर माझा ब्लॉगिंगचा चॅनल आहे, पण मी आज राजकारणावर बोलतोय, त्याबद्दल कोणाचे मन दुखावलं असेल तर मनापासून माफी मागतो. माझी सर्व मतदारांना विनंती आहे, आपलं मतदान वायाला घालू नका आणि जेवढेही आता नवीन मतदान करणार आहेत त्यांनी सुद्धा आपलं मतदान शंभर टक्के करा, कारण की मतदान करणं हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे. आणि सर्व उमेदवारांना येणाऱ्या भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.